आपण काय सांगितलं? जवळची बाजू दिशा आहे तीच. म्हणजे उदाहरणार्थ हे उजवा, आपला हा भाग उजवा आहे आणि हा भाग कोणता आहे? डावा. तर उजव्या प्रतिमेचा घटक उजवीकडेच येत असतो. आता आता आपण अर्ध सर्कल बघूया. अर्ध सर्कल आणि तीही रेषेला चिपकलेला अर्ध सर्कल. इथं अर्ध सर्कल उजव्या दिशेकडे आहे, तर इकडं डाव्या अर्ध सर्कल डाव्या बाजूला आला, त्याच्यामुळे हे होऊ शकत नाही. उजवेचा प्रतिबिंब उजवीकडे राहतं. इथं तर चिपकूनच नाही हे अर्ध सर्कल, इथंही नाही, इथेही नाही, म्हणजे ही आकृती होणं शक्यच नाही. इथं पण हे सर्कल चिपकले नाही. कुठं चिपकले नाहीत ना, पण इथं नाही का बा अर्धा वर्तुळ चिपकलेलं आहे. दुसरी गोष्ट, जवळचं प्रतिबिंब जवळ असतं, दुसरी घटक सांगितले होते. याचं पाण्यात प्रतिबिंब इथून पाहिलं तर इथं जवळ येणार, म्हणून कोणता असणार याचं उत्तर?
चौथं.
चौथं उत्तर याचं असणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतरच बघा काय आहे ते. हा पोर्शन पाण्यात. आता बारकाईने निरीक्षण करा. हा भाग हा मी कोणता म्हणलो? उजवा. हा डावा.
डावा.
डाव्याचा खालचा भाग जो आहे, इथून जर मी रेष पडली तर डाव्याचा खाली डाव्याच येणार आहे. इथं उजवीकडे आहे, कटला एक, डावीचं डावीकडे येणार आहे, ते जवळ येणार आहे, बरोबर आहे. आता बघा, डावीचं डावीकडे कोणकोणते आहेत रे घटक? एक, आता याच्यात अशी रेष पडली, याच्यात कशी रेष येणार आहे? अशा पद्धतीने रेष येणार आहे, बरोबर आहे. त्यानंतर हा भाग नाही का कुठं झालेला आहे? आता बारकाईने निरीक्षण करा काय म्हणाले ते. हा पोर्शन इथं तर हा दूरवर येणार आहे असा. हा कुठे येणार आहे? इकडं. इकडं कोणाकोणाच्या आहेत हे पाहिजे. इथं इथंच आहे, इथे इथं नाहीच आहे, इथं इथं इथं. ठीक आहे. पुन्हा हा पोर्शन दूर जाणार आहे इथं, तर याचा पोर्शन कोणाच्या दूर आहे पाहिजे? याच्या आहे, याच्या आहे, याच्या पण आहे. त्याच्यानंतर हा पोर्शन उजव्या साईडला येणार आहे, जवळ येणार आहे. कुठं आहे? इथं आणि इथंच आहे, इथं हे तिन्हीकडे यायला. आता आपण ऑब्झर्व काय करायचं याच्यातलं? तर दोन गोष्टी कळाल्या आपली, कोणती नाही ही कळाली. एक हा बाण जो आहे, हा बाण तर इकडे गेल्याच्या नंतर हा बाण असा जाणार आहे. असा बाण कोणत्या कोणत्यात आहे? एक, दोन, याच्यात नाही आहे, म्हणजे हे पण कटलं, वर जाणारी दिशा आहे. आणि हा जो टी आहे असा वाला, हा जो आता असा असा वाला टी आहे तो कुठे येणार आहे? असा वाला टी तुम्हाला जेव्हा नाही का तुम्हाला प्रतिबिंब नाही का म्हणून असा राहणार आहे, तर हा जवळ राहणार आहे. त्याच्यानंतर याचं प्रतिबिंब करत असताना तुम्हाला नाही का ही रेषा अशी जाणार आहे आणि ही वरी जाणारी रेषा अशी जाणार आहे. कुठे येणार आहे? इथं. लक्षात येत आहे? हा टी कसा निर्माण होणार आहे? अशाचा पाण्यात असा दिसणार आहे. हा टी कुठं आहे बा? इथं आहे बा. लक्षात येते? असा टी इथं. कळतंय? ओके. त्याच्यानंतर बघा, हा अंक बघा, मजेदार.
सहा पाण्यात असल्यावर हा सहा, जरासं निरीक्षण करा काय म्हणाले ते. हा भाग दूर गेला, हा भाग दूर गेला, ठीक आहे. हा भाग जवळचा आहे, हा भाग जवळचा नाही गेला. असं कुठं कुठं दिसायला लागलं? इथं नाही, कुठं आहे असं? इथे, इथे आणि इथं, तीन जागी. आता 5 जो आहे, मी सांगितलं होता तुम्हाला, हा 5 असा येणार आहे. असा 5 कुठं कुठं आहे? इथं नाही आहे. हा आणि हा असू शकतो. दोन झाले क्लिअर?
हो.
आणि 9 जो आहे तो आता हे दूर गोल जाणार आहे. दूर गोल म्हणजे इथं गेला आणि ही हे आहे ते अशी जाणार आहे. कुठं आहे ते? 2 नंबरच्या ह्याच्यात. लक्षात आहे?
हो.
कशा पद्धतीने झाली प्रतिमा? ही प्रतिमा याच्यासारखी एक नाही बघा, लक्षात येते? त्यानंतर बघा, फक्त लक्ष द्या, हा यम जवळ असणार आहे, यमचा डब्ल्यू बनलेला असेल आणि हा कोपऱ्यात इथल्याच बनलेला असेल, इथं डब्ल्यू बनलेला असेल याचा. कळायला? कुठं कोपऱ्यात डब्ल्यू आहे? उजव्या साईडच्या कोपऱ्यात हे जवळ असणार आहे. यमचा डब्ल्यू झाला आणि तो उजव्या कोपऱ्यात असणार आहे. डब्ल्यू इथं आहे फक्त आणि इथं आहे. हे संपलं विषय दोनचा. कळलं?
हो.
याचा उजेड इथं पडणार, म्हणजे याचे प्रतिबिंब असा होणार आहे, हे उलटा होणार आहे, यमचा डब्ल्यू होणार आहे हे जवळ. आता हा जो झेड आहे हा जवळ असणार आहे, यमच्या जवळ झेड नाही का, बरोबर आहे बाई, इथं इथं पण आहे, विषय संपला. आता नाही का हा जो झेड आहे तो असाच बनणार आहे, याचा विषय नाही. आता प्रॉब्लेम काय आहे? एस कोणीकडे पाहिजे? हा एस, हा एस आणि हा एन जो आहे तो एन कसा अपेक्षित आहे? एन बरोबर आहे, हे असाच एन पडणार आहे, बरोबर आहे. हा असा एन होणार आहे. आणि एस कसा होणार आहे आता? हा जो आहे तो एस तुम्हाला दूरचं दूर असणार आहे, तर हा एस असा होणार आहे. असा एस कुठं आहे? बरोबर आहे, कुठं? इथं, इथं. या दोन्ही आकृत्या काय सारख्याच आहेत? दोन्ही आकृत्या कशा आहेत?
सारख्या.
सारख्या दिसायला लागल्या. उत्तर पर्याय 1 आणि 2 याचं उत्तर आहे. ओके, ठीक आहे.